नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरूचा नेमका अर्थ काय? कलीने ब्रह्मदेवांना गुरु शब्दाचा अर्थ विचारला तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितला की ग कार म्हणजे सिद्ध होय, र कार म्हणजे पापाचे दहन करणारा, उ कार म्हणजे विष्णूंचे अव्यक्त रूप, तसेच गुरु हाच ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्याचे त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे परब्रह्मा तत्व आहे ते जाणण्यासाठी गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो. ईश्वर जरी प्रसन्न झाला तरी त्याला ओळखणारा गुरुच असतो व गुरु स्वतः प्रसन्न झाला तर ईश्वर आपल्या अधीन होतो. भारतीय गुरु परंपरेत गुरु शिष्यांच्या अनेक जोड्या प्रसिद्ध आहे, जसे की जनक याज्ञवल्क्य, शुक्राचार्य जनक, द्रोणाचार्य अर्जुन. गुरु बिन ज्ञान कहासे लावू हेच खरे आहे. गुरूंच्या उपकारांनी आपले मन कृतज्ञतेने भरून येते तेव्हा आपल्या तोंडून श्लोक बाहेर पडतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. संदर्भ सनातन संस्था निर्मित ग्रंथ, सण, धार्मिक उत्सव व व्रते, गुरु शिष्यांच्या गोष्टी वाचण्यासाठी येथे टिचकी मारा. अनेक विद्यालयांतून, महाविद्यालयांतून श्रद्धाशील विद्यार्थी आपल्याला गुरुजनांसमोर या दिवशी विनम्र भावनेने नतमस्तक होतात. वेगवेगळ्या पंथोपंथांतून ईश्वर भक्तीकडे जाण्याचा मार्ग शोधणारे मुमुक्षु परमार्थिक या दिवशी आपल्या गुरूंचे भक्तिभावाने पूजन करतात. ज्यांना या न त्या कारणांमुळे गुरूंचे समक्ष दर्शन वा सहवास घडू शकत नाही ते त्यांच्या प्रतिमेची पूजा करतात. गुरु शिष्याचे नाते. गुरुचे कार्य महान कार्य आहे. आपल्या शिष्यांच्या चांगल्याचा विचार करून त्यांना आपल्याजवळील ज्ञान आणि अनुभव निरपेक्षपणे आणि प्रामाणिकपणे देणे हे गुरुचे खरे कार्य असते. ज्ञान देताना गुरुची भावना ही अहंकाराची नसावी. गुरुने दिलेल्या ज्ञानाने शिष्याची प्रगती होते तेव्हा ती प्रगती पाहून जर गुरुला आनंद आणि समाधान झाले तरच तो खरा गुरु जाणावा.
गुरुकडून मिळालेले ज्ञान नम्रपणे स्वीकारतो त्या शिष्याला गुरुकडून मिळालेले ज्ञान जसेच्या तसे मिळते. कारण ज्ञान ग्रहण करताना शिष्याकडे नम्रपणा नसेल तर गुरुकडे शिष्याबद्दल प्रेम आणि आपलेपणा असूनही शिष्याला समजावणे गुरुला कठीण जाते. कारण ज्ञानप्राप्तीमध्ये शिष्याचा अहंकार अडथळा निर्माण करत असतो. यासाठीच शिष्याची गुरुवर मनापासून श्रद्धा असणे गरजेचे आहे. त्याचसोबत गुरुकडून मिळालेले ज्ञान आपल्या जीवनात आचरणात आणण्याचा शिष्याने तंतोतंत प्रयत्न करणे गरजेचे आहे. असे केल्यास शिष्याच्या पाठी गुरुच्या ज्ञानाचे बळ आणि साधना निर्माण होते आणि त्याची आयुष्यात प्रगती होत जाते. श्री स्वामी समर्थ.